शिवराय. मित्रांनो, मी रमाकांत दिलीप बने, गिरणी कामगार वारस. मी स्वतःच्या रक्ताने माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांना एक पत्र लिहिलेलं आहे की गिरणी कामगारांना मुंबईच्या बाहेर जे काढण्याचं काही षडयंत्र चालू आहे ते कुठेतरी थांबवून गिरणी कामगारांना मुंबईमध्ये स्वतःच्या हक्काचं घर मिळावं ही मागणी मी या पत्राद्वारे माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. खरं तर मुंबई घडवणारा म्हणजे गिरणी कामगार, ज्यांनी मुंबई उभी केली, ज्याच्या पाच पाच पिढ्या किंवा पाच पाच पिढ्यांचं वैभव किंवा पाच पाच पिढ्यांची ती मेहनत आहे जी आजला आपल्याला मुंबई दिसते. आणि त्याच्याच वारसांना किंवा त्याला स्वतःला जर मुंबईमध्ये स्वतःच्या हक्काचं घर शासन निर्णय होऊन सुद्धा मिळत नसेल आणि त्याच्यासाठी काय अडचणी येत असतील तर नक्कीच हे या मराठी मातीचं आणि ह्या मराठी माणसाचं दुर्दैव आहे की बाहेरून आलेल्या परप्रांतीयांसाठी जर एखादा झोपडी पुनर्वसन कायदा गरज नसतानाही बनवला जाऊ शकतो, परंतु ह्याच मातीतल्या ह्याच भूमिपुत्रांच्या किंवा त्यांच्या फायद्यासाठी किंवा त्यांच्या भल्यासाठी किंवा जर त्यांना मुंबईमध्ये स्वतःचं हक्काचं घर मिळावं यासाठी जर एखादा कायदा बनवला जात नसेल किंवा तशी आवश्यकता जर कुठच्याही सरकारला असू ते कुठच्याही पक्षाला वाटत नसेल किंवा त्याचं गांभीर्य कळत नसेल तर नक्कीच या मराठी मातीचं हे दुर्दैव आहे. आणि त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की तुम्ही तुमच्या छोट्याशा का होईना कार्यकाळात खूप मोठे ऐतिहासिक असे काही निर्णय घेतले, असाच एक ऐतिहासिक निर्णय घेऊन गिरणी कामगारांना किंवा वारसांना लवकरात लवकर न्याय द्यावा, अन्यथा आम्ही गिरणी कामगार झोपडी आंदोलनावर नक्कीच ठाम आहोत. ज्या ज्या ठिकाणी मुंबईमध्ये आमच्या जागा शिल्लक आहेत तिथे नक्कीच आम्ही येणाऱ्या काळात झोपड्या बांधणार आहोत. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा मी सांगून ठेवतो की गिरणी कामगारांच्या झोपड्याच्या वेळी जर कोणीही पा अनधिकृत अवैध बांधकाम अशी जर नाटकं पुढे आणण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच मुंबईमधल्या इंच इंच अवैध अतिक्रमण झालेल्या जागेची पूर्ण माहिती आमच्याकडे, आम्ही ती तुम्हाला सुपूर्द करू. पहिल्यांदा मुंबईमधील सर्व अनधिकृत बांधकाम पूर्ण हटवायचं, मुंबई साफ करायची आणि नंतर गिरणी कामगारांच्या झोपडीला हात घालण्याचा प्रश्न येतो, ते आम्ही स्वतःहून खाली करू. कारण जर मुंबईमधलं अतिक्रमण काढण्यात जर प्रशासन यशस्वी झालं तर नक्कीच गिरणी कामगारांना घरासाठी जागा शोधत राहण्याची गरज पडणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.